अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मैत्रिणींनो, जून महिन्यातील ज्येष्ठ अमावस्या, ज्याला आषाढ अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते, ही अमावस्या 25 जून रोजी साजरी केली जाणार आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यावर या कामांपैकी, या 10 गोष्टींपैकी आपल्याला होतील तितके कामे किंवा उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. अमावस्या तिथीच्या दिवशी जर का आपण ही कामे केली तर यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात संचार करते आणि यामुळे आपल्यावर, आपल्या घरातील व्यक्तींवर किंवा घरावर याचा सकारात्मक प्रभाव होत असतो. अमावस्या तिथीच्या दिवशी आपण आवर्जून या काही उपायांपैकी आपल्याला होतील तितके, जमतील तितके उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. बघा, आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 24 जून रोजी सायंकाळी 7 वाजता सुरू होणार असून 25 जून रोजी दुपारी 4 वाजून 2 मिनिटांनी संपणार आहे. अशा वेळेस आषाढ अमावस्या 25 जून 2025 म्हणजेच बुधवार रोजी वैध मानली जाणार आहे आणि म्हणूनच आपण अमावस्येचे जे पण काही उपाय करणार आहोत ते उपाय आपल्याला बुधवारी 25 तारखेला करायचे आहेत. बघा, या व्हिडिओमध्ये आपण जे पण काही उपाय बघणार आहोत ते उपाय अगदी साधे सोपे आहेत आणि जास्त खर्च न करणारे देखील आहेत. त्यामुळे हे साधे सोपे आणि बिनखर्चिक उपाय आपल्याला शक्य होतील तितके आपण करू शकतो. हे उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केले तर याने नक्कीच आपल्या आयुष्यात काही चमत्कारिक बदल घडून येताना आपल्याला दिसतील. अमावस्या तिथी ही वाईट आहे असे, वाईट असते असे बऱ्याच जणांना वाटतं, परंतु अमावस्येच्या दिवशी आपण खास करून आपल्या घरातील नको असलेल्या गोष्टी, नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा घराच्या बाहेर काढून टाकण्यास आपण या दिवशी उपाययोजना करू शकतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्याला धनप्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या सेवा देखील करू शकतो. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यात आपल्याला थोडेसे तीळ घालून आणि गंगाजल, गोमूत्र पाण्यामध्ये टाकून अंघोळ करायची आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं, पण प्रत्येकाला पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसल्यामुळे आपण घरी देखील या पद्धतीने आंघोळ करून तेवढेसे पुण्य मिळवू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी ब्राह्मणांना दान करणे देखील शुभ आणि पुण्याचं मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये आषाढ अमावस्येचं खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यात येणारी ही तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे महत्त्वाचे. त्याचप्रमाणे या आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी दानधर्म केल्याने पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. आणि बघा, या दिवशी आपण काय काय करू शकतो. या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि 7 वेळा तो घरावरून ओवाळून टाकायचा आहे. जर का तुमच्या घराला काही दोष लागलेले असतील, घरात वाद होत असतील, घरात एकमेकांचं पटत नसेल, पती पत्नीमध्ये वाद होत असतील, तर बघा, जर का आपल्या घराला काही दोष लागले असतील, वास्तुदोष असतील, बाहेरची नजरबाधा झालेली असेल, यामुळे देखील घरात ह्या अडचणी होत असतात, कामे नीट होत नाही. त्याचप्रमाणे इतर देखील शिक्षणात अडचणी येत असतात. अशा वेळेस तुम्ही 3 अमावस्या कंटिन्यू घरावरून तुम्हाला एक नारळ उतारा करायचा आहे. एक नारळ तुम्हाला पाण्याने भरलेला घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्याला घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर उभे राहून आपल्या हातात घेऊन शेंडी समोरच्या दिशेने करून हा नारळ आपल्याला दरवाजाच्या वरच्या टोकापासून ते खालच्या टोकापर्यंत असा 7 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत उतरवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा नारळ कचरा कुंडीत टाकायचा आहे किंवा वाहत्या पाण्यात तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे जर का पितृदोष असेल तर आषाढ अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी तुम्ही करू शकता. गरजूंना दान करू शकता आणि गाईला, कावळ्याला, मुंग्यांना इत्यादींना आपल्याला अन्न खाऊ घालायचं आहे, त्यांना घास टाकायचा आहे. यासोबतच शक्य झालं तर ब्राह्मणांना दान करायचं आहे आणि पितृदोष जो आहे तर तो नक्की कमी होतो. आषाढ अमावस्येला तामसिक पदार्थांचं चुकूनही सेवन करायचं नाही. या दिवशी केस कापणे, नखे कापणे, झाडू खरेदी करणे देखील आपल्याला टाळायचं आहे. यामुळे देखील आपल्याला कुठल्याही प्रकारचे दोष लागत नाहीत. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात एक तुपाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला काळे तेल टाकून जल अर्पण करायचं आहे. तसेच दिवा लावून त्याच्याभोवती आपल्याला 7 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने देखील आपले पितृदोष हे दूर होत असतात. जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाका, चिमूटभर हळद टाका आणि थोडा गूळ आणि काळे तीळ आपल्याला पाण्यामध्ये टाकून ते जल पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी महिलांनी प्रत्येक घरामध्ये हा उपाय आवर्जून करायचा आहे. तो उपाय म्हणजे आपल्याला घरात सर्वत्र गोमूत्र मिश्रित पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. थोडंसं तुम्ही एका लोट्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाका आणि हे पाणी घरात आणि घराच्या बाहेर सर्वत्र तुम्हाला शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे घरातली फरशी पुसताना अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्हाला याच पद्धतीने पुसायची आहे. तर घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, अलक्ष्मी किंवा वाईट बाधा ज्या काही असतील तर त्या सर्व निघून जाण्यास मदत होते. तुम्हाला एका बादलीत पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडंसं गोमूत्र टाका, चिमूटभर हळद टाका, एक चमचा जाडं मीठ टाका आणि थोडंसं लिंबूचा रस टाका. हे सर्व मिश्रित पाण्याने तुम्हाला तुमच्या सर्व घरातील फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे तुमच्या घरात जी काही वाईट बाधा असेल, निगेटिव्ह ऊर्जा असेल किंवा बारीक सूक्ष्म जीवाणू, किटाणू असतील ते सर्व निघून जाण्यास मदत होणार आहे.
प्रत्येक अमावस्येला तुम्ही या पद्धतीने फरशी पुसायला सुरुवात करा. बघा, यामुळे देखील तुमच्या घरात 100% पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. याचप्रमाणे घराच्या बाहेर सकाळी सड्या घालताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि हळद मिश्रित पाण्याने तुम्हाला घराच्या बाहेर सड्या घालायचा आहे. यामुळे कुठलीही बाधा आपल्या घरात प्रवेश करत नाही. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतात. दुसरं म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजा हा सुशोभित करायचा आहे, जेणेकरून घरात कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, वाईट विचारांची लोकं, अलक्ष्मी घरात प्रवेश करू शकणार नाही. त्याचप्रमाणे घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. एका वाटीत एक चमचाभर हळद घ्या, त्यात थोडंसं गोमूत्र, गुलाबजल टाकून कापुराची वडी तुम्हाला बारीक पावडर करून त्यामध्ये टाकायची आहे. अष्टगंध टाका आणि यात स्वच्छ पाणीसुद्धा तुम्हाला थोडं मिक्स करून पेस्ट तयार करायची आहे. तुमच्या उजव्या हाताच्या बोटाने उंबरठ्यावर तुम्हाला पसरवून लावायची आहे ही पेस्ट. ही पेस्ट चुकल्यानंतर सुंदर अशी लक्ष्मीचे पावले काढा. उंबरठ्याचे हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप दाखवून तुम्हाला पूजा करायची आहे. छोटीशी का होईना रांगोळी काढा. याने देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. घरातील वाद, क्लेश हे नष्ट होत असतात. यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्या देवघरातील देव आपल्याला स्वच्छ करायचे आहे. तसं पाहिलं तर आपण रोजच देवपूजा करत असतो, देवांना रोज स्नान घालत असतो. तसंच आपल्याला अमावस्येच्या दिवशी देखील देवांना पंचामृताने स्वच्छ करून स्नान घालून देव आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे माता लक्ष्मीच्या सेवा आवर्जून करा. श्रीयंत्र तुमच्या देवघरामध्ये असेल तर कुंकुमार्चन सेवा करा आणि हे कुंकू रोज तुम्ही तुमच्या कपाळी लावायचं आहे. एक हे देवी शक्तीचा प्रसाद स्वरूपात तयार झालेलं कुंकू असतं. हे कुंकू आपण रोज कपाळी लावायचं असतं. त्याचप्रमाणे या दिवशी धनाची देवता आपल्याला धनधान्य घरात कधीही कमी पडू नये म्हणून तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा उत्तर दिशेला मुख करून लावायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. असे छोटे छोटे खूप उपाय आहेत की ते उपाय आपण अमावस्येच्या दिवशी आवर्जून करू शकतो. अमावस्या तिथी खास पितरांना समर्पित असते. या दिवशी तुम्ही दक्षिण दिशेला एक दिवा करून तुम्ही प्रज्वलित करू शकता. तुम्ही एकमुखी दिवा बनवणार असाल तर याची ज्योत तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायची आहे आणि दिव्याला तांदूळाचे आसन द्यायचे आहे. दिवा हा कणकेचाच तुम्हाला करायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या पूर्वजांसाठी लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्हाला तुमच्या 3 पिढ्यांचे पूर्वजांचं, 3 पिढ्यांच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे.
आणि ओम पितृदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला दक्षिण दिशेकडे मुख करून म्हणायचा आहे. हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तसाच राहू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो दिवा निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवू शकता की जेणेकरून मुंग्या हा ही जो कणकेचा दिवा आहे हा खाऊ शकतील. तर छोटे छोटे उपाय आपण अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर थोडे तांदूळ टाका, त्यावर मातीची पंती ठेवून त्यामध्ये 5 कापुराच्या वड्या, भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर कोणताही साधाही कापूर चालेल, आणि 5 अखंड लवंगा टाकून प्रज्वलित करायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत तुम्ही श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर ही राहिलेली राख एखाद्या झाडाखाली निर्माल्यात तुम्ही टाकू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही हे सर्व उपाय कराल अशी आशा करते. तर नक्की करून बघा, तुम्हाला याचे चांगले रिझल्ट जे आहेत तर ते बघायला मिळतील. तर व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.